हे गाईज, कसे आहात तुम्ही?
हे गाईज, कसे आहात तुम्ही?
I hope तुम्ही सगळे मजेत असाल.
I hope तुम्ही मजेत मजेत असाल.
आम्ही देखील खूप मजेत आहोत. तर काल ताईंचं लग्न झालं, विदाई झाली आणि आज त्यांना आणायचं आहे. तर आज आम्ही सगळेजण चाललो आहे. तर.
तर आपली गाडी आहे एक, ही एक गाडी आहे त्या साईडला गावी आणि बस पण केलेली आहे. तर तिकडूनच सगळी माणसं निघणार आहेत आणि आता आपली अजून चालू आहे, पण सुरतदाने अजून एवढा टाइमपास करायला लावलाय. तू ब- तुम्ही बघू शकता, आता वाजलेत अडीच वाजून गेलेत, तरी पण अजून हे निघले नाही. मग तिथे चार वाजता जेवायला जायचं का? यांचा असं टाइमपास असतो, म्हणून पटापट निघत नाही, म्हणून मग टाइमपास होतो. मग आता जाऊया आता आपण डायरेक्ट ताईच्या इथं. मग तुम्हाला दाखवतो ताईचं घर कसं आहे, कारण का भाऊजी राहतात आपले कात्रपला, पण त्यांचं खुद्द गाव आहे बिसोल, म्हणून तिकडे जायचं आहे. तर आपण पहिले तिकडे जाऊया, ताईला तिकडे आणायला जायचं. चला मित्रांनो, बघू शकता सगळे ऑनलाईन आलेले आहेत. बस पण फुल भरले. नित्या फक्त घरी आहे.
शूट चालू आहे बघा, फोटोशूट चालू आहे. तर मित्रांनो आता भाऊजींच्या इथं आलेलो आहे आणि एक नंबर वातावरण आहे आणि इथं हवा पाणी पण मस्त की आहे. या साईडला पोरं आपली फोटोशूट करतात आणि पूर्ण गाव आहे हो.
काय उरलेले केस आल्यात.
आणि क्लायमेट पण आहे ना, क्लायमेट पण मस्त की आजचा एकदम सुंदर असं हवा येते.
काढ ना काढ ना, दोन तीन काढ, तुम्हीच काढ.
आणि इकडे कसं केमिकलचा प्रश्न नाही आहे, कारण का एकदम गावात इथं आलो ना तर खूप मजा असते. गावात इथं आलो कशी असते मित्रांनो, लय मजा येते.
मस्त मजा येते. हवा पाणी,
हवा पाणी आणि गार गार गाणी, वातावरण गाणी एकदम छान.
आणि गाणे, वातावरण एकदम छान. चला आंबे पाडा.
आंबे पाडायला आहे का आंबे?
The great day. आंबे तर नाही, हे जांभूळ आहे, जांभूळ.
जांभूळ. चला मग जाऊ आता खायला.
चालेल का? जांभूळ आहे, चालेल का?
आणि तुम्हाला माहिती आहे तो टेंगे टेंगे आहे ना, तो ह्योच पोरगा आहे तो टेंगे टेंगे.
झाला का नाही?
या इकडं कुठं चालला? हा भाऊ, पप्पाचे काय आज? पप्पाचे काय आहे? हा पप्पाचे बर्थडे आहे ना? हो पार्टी माग, पार्टी माग, जा जा मम पार्टी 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 आणि पार्टी. पप्पाला बोल पार्टी दे.
या इकडे आहे शौर्या, शौर्य केक घे, बर्थडे केक, केक घे, ये केक, केक ये, ब ब ब ये केक घे.
या इकडं. यांनी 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 मग शिकवलं हर्ष हर्षल ए
हा हा इथं होता आयटम जबर टाटा वेचो तो चालतो बिलतो बघ असा, असं पुरी बॉडी हे केलेली आहे, शर्ट तो असा खाली आलेला आहे.
तुझी आत्मा माझ्यात, माझी आत्मा तुझ्यात.
हा, जमलं. तुझ्या बरं, तो चालायला लागला की बघतो बघ असा, डोले असं हे करून बघतो. शर्ट बघ असा खाली गेलाय ना, असा हाते केले.
तुझा उपवास आहे ना? ए मामी
ना व्यवस्थित चावा सर्वांनी. आता
हा बोला, कसा कसा आवाज?
काय बोलतील ते?
मामी तुझा उपवास आहे ना?
हा आहे ना उपवास.
हा जेवल्यानंतर आहे का?
जेवल्यानंतर, जेवल्यानंतर सुरू होणार आहे उपवास.
अरे ही पण जेवायला बसली.
तिची वाट आहे तेवढी.
अरे भाऊजी बरोबर जेवायला बसला,
मला तयारी करायची ना म्हणून. तयारी करायची.
तयारी करायची का? हे बघा गोरे मॅडम, आमच्या गोरे मॅडम बसलेल्या आहेत जेवायला. आणि दादा कुठे आहेत आमचे?
दादा गेले पाणी प्यायला.
पाणी प्यायला
थंड पाणी.
इकडे घेऊ दे.
वहिनी.
बाबा घास बघ आता किती डायरेक्ट एकदम स्लो मोशन झाला. हा पजू, ए पजू, त्याचा घास बघ ना. हा या जेवायला, खा खा तो खा.
फुकटचा का बडा कमजोर.
हे बाबा पोरं आपले सगळे जेवायला बसलेत, पाहुणे मंडळी. आणि आतूला जागा नाही भेटली म्हणून आतू बसलाय, उभा राहिला आतू. आतू बोलतो कधी जेवायला भेटेल मला.
हा तर मित्रांनो, जेवण पण मस्त की होतं आणि मस्त की जेवण पण झालेलं आहे पाहुण्यांचं. आणि आपली पोरं बघा, तुम्हाला पोरं दाखवतो. गाव कुठला पण असू दे, पण क्रिकेट खेळायला पहिले येतील. हे बघा, हे नवरी घ्यायला आले आहेत, नवरी घ्यायला आले आहेत ना. हे बघा यांचं.
क्रिकेट खेळत आहे. काय आम्ही कॅच कॅच खेळतो. गाईज, आम्ही कॅच कॅच खेळत आहे.
अरे पण तुम्ही नवरी घ्यायला आलात ना?
आता मग खेळासाठी आलेलो आहे.
हा
नवरी यासाठी आले पण हा ना, पण आम्ही आज खेळायला पण आलोय गाईज. आणि हे बघा गाईज,
हा ना, गाय देऊ का याला?
गाय पाहिजे का? मला बॉल पाहिजे नवीन, तुम्ही देता का?
ए जेवलं का? ए तुम्ही जेवले?
नवरी याला अजून काय जेवलो.
जेवले? किती जेवले?
म्हणून आम्ही जेवलो बिवलो, जेवायला चिकन आणि मटन होता.
दो टेंगे टेंगे हे बघ डोक्यावर लागला बघ.
टेंगे टेंगे. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. टेंगे टेंगे.
ए, ए, ए. शाबास शाबास, बस बस, कुठं पण असू दे, पण आपला गाव समजूनच हे करायचं. हा हा जेवला का नाही?
शेअर करा.
जेवला पक्का? मग तू इथं खेळायला आलाय का? खेळायला आलाय का?
नाही नाही नाही,
मग
तिकडे तिकडे तिकडे.
कोण?
गाईज, आम्ही बॉल
ए लागल रे, लागल रे, लागल, सोड सोड.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ताईची मेकअप बिकअप झालेला आहे, तयारी पण मस्त की झालेली आहे. तर जायचं का?
हो मग चला चला, तुम्ही करा आधी.
चला चला पटापट. नाही आम्ही नाही, जसा तुमचा कार्यक्रम झाला लगेच आम्ही निघू.
पटापट. मी तर
काय तुमचं म्हणणं काय आहे? भेट सोडायला आलेत, काय बोलतो? जायचं का म्हणून राहायचा इथं?
कुठे? नको, कशाला राहायचं, आपण नवरीला घ्यायला आलोय ना.
हा घ्यायला तर आलो, पण तरी मग अशी इच्छा आहे ना, इथं वातावरण चांगलं आहे ना.
नको नको, वातावरण आवडलं पण नको, आता नेक्स्ट टाइम येऊ आपण.
नेक्स्ट टाइम येऊ. काय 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 आलं मामी? मामी काय आलं मामी?
काय नाही फिरू दादा, काय नाही झालं.
तुझा नवरा इकडे बोलतोय सगळा भिजला.
भिजला?
हा पूर्ण शर्ट बिर्ट भिजला घामाने.
घाम येणार, माणूस भिजणार. आता तू कसं डार्क शर्ट घातले, त्यात दिसत नाहीये काय.
नाही मला नाही
आलाय, आम्हाला दिसतोय. आता तुझं काय दिसलं? बाबूसारखं टमी दिसलं.
नाही नाही मला घामात येत नाही.
दिसलं बघ.
हा तिला दिसला.
आता तुझी बायकोच बोलत, तू काय नाही म्हणत.
झालं ना.
हिच्या तोंडात. अक्षता झाली राजी, मी केलं लग्न आणि ती झाली माझी.
सेम त्याच लेवलचा आवाज पाहिजे, आवाज पाहिजे का? नाही तर संसारात गाडीवर खाली होईल का? सेम पाहिजे आवाज.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, आज इथे बसून भेट सोडवते स्मित यांची पत्नी या नात्याने.
तर मित्रांनो आता आम्ही निघलेलो आहे. दादा इथं थांबणार आहे, ताईला घेऊन येणार आहे. आणि या साईडला बघा मामा मामा सगळी. ए काय आला, ए काय आला रोशा, रोशा का आला, रोशा रोशा काय आलं, काय आला?
काय नाही.
सेव्हन्टी तर बाय बाय. चला मित्रांनो बाय. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा,
लाईक करा आणि शेअर करा आणि पटकन आम्हाला लवकरच
बर्थडे का बर्थडे बर्थडे बर्थडे
ब्रो ब्रो काहीतरी संध्याकाळी. ए
चला चला संध्याकाळी होईल. चला बाय बाय. बस मध्ये काय, बस मध्ये बाय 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 बाय. भाऊजी बाय. हो भाऊजी, भाऊजी हो भाऊजी बाय बाय. चला. तर मित्रांनो आता ताई आलेली आहे, बघा तुम्हाला दाखवतो. भाऊजी पण आले.
चला चला चला, हसत चला, हसत चला, रडू नका, चला.
रडा का असं?
बस. तर मित्रांनो, जस्ट घरी आलो आहे आणि खूप मजा आली भाऊजींच्या गावामध्ये आणि ताईला पण आता घरी आणले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओला भेटूया आपण. चला, बाय बाय.